Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पात उंच झाली, पायची फुगवण झाली, पातीची साईज नव्हती, पात खायची उंच नव्हती नाही का.
हां हां हाईट नव्हती पातीला. हां, गळे पण चांगले
हां, गळे जाड झाले आणि जारवाचं काम केलं नाही का, आणि माल चमक आली, साईज फुगली नाही का. सत्तर दिवसाच्या मानाने साईज चांगली झालेली, वाट साईजमध्ये शंभर टक्के फरक झाला.
चांगली. शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. मी श्री गणेश अशोक देशमाने, Rama Agrotech company प्रतिनिधी. तर आपण आज मुक्काम पोस्ट डोंगरगण, तालुका नगर, जिल्हा अहमदनगर. तर या गा पंचक्रोशीमधील आपण आज कांद्याच्या प्लॉटवरती आज आपण इथं बसलेलो आहोत. आपल्या डोंगरामध्ये प्रगतशील शेतकरी कांदा बागायतदार श्री संदीप भुतकर साहेबांच्या आपण आज कांद्याच्या प्लॉटवरती आपण थांबलेलो आहेत. तर या कांद्याच्या प्लॉटला आज सत्तरशेचा प्लॉट झालेला आहे कांद्याचा प्लॉट हा. तर या कांद्याच्या प्लॉटला जैविक क्षेत्रातील असणारी अग्रगण्य कंपनी म्हणजे रामा ॲग्रोटेक कंपनीचं या ठिकाणी सर्व औषधे वापरली आहेत. तर आज हा सत्तरशेचा कांदा असून तर चला आता आपण सराकडून जाणून घेऊ की आपल्या रामा ॲग्रोटेकने औषधं वापरलीत तर त्यांना काय काय त्यांची प्रतिक्रिया काय आहे, त्यांनी वापरलं त्यांना काय म्हणजे अनुभव आला, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा आपल्या शेतकरी बंधूंना.
नमस्कार सर, मी संदीप भुतकर, राहणार डोंगरगण. तुमचे जे औषधे घेतले ते माल चांगला झाला, पातीची संख्या वाढली, साईज पात उंच झाली, पायची फुगवण झाली, गळे भरपूर जाड झाले.
म्हणजे तुम्ही आता आपलं रामा ॲग्रोटेक कंपनीचं तुम्ही काय काय वापरलं सुरुवातीपासून? म्हणजे बायोसमृद्धी कांदा पेशल वापरलं आणि बायोसृष्टी वापरलं, त्याच्यानंतर सायझर नऊशे नव्याण्णव वापरलं आणि रूट मॅजिक वापरलं.
हो हो, ब बायोसृष्टी वापरलं. हो हो, सायझर नऊशे नव्याण्णव, रूट मॅजिक. हो,
पण तुम्हाला हे समजा सोडण्याआधी आणि सोडल्यानंतर तुम्हाला फरक काय वाटला? म्हणजे आधी सोडण्याचे आपले फरक म्हणजे कांद्यामध्ये काय फरक होता साईजमध्ये किंवा पा पातीच्या याच्यामध्ये किंवा मा मानामध्ये किंवा जाऱ्यामध्ये?
एक हां, पातीची साईज नव्हती, पात खायची उंच नव्हती नाही का.
हां हां हाईट नव्हती पातीला.
हां, आणि गळे फुगले, गळे जाड झाले आणि जारवाचं काम केलं नाही का, आणि माल चमक आली, साईज फुगली नाही का.
हां, गळे पण चांगले.
कांदा
म्हणजे आपला आज तुम्हाला असं वाटतं की सतराशेच्या हिशोबाने आता कांदा आपला असं बनला आहे ते योग्य बनला आहे म्हणून?
हां हां, हो, योग्य म्हणला आता फुगवण.
म्हणजे आपण त्याला टाईम समजा आपल्याला म्हणजे आपल्या कांद्याला आपल्याला जवळजवळ अजून एक तरी पण म्हणता अजून पंधरा दिवस तर घेणारच, पंधरा ते वीस दिवस आरामशीर घेणार.
हां हां, पंधरा दिवस. हो हो,
कारण तुम्हाला आता काय वाटतं समजा ते सतराशेचा प्लॉट आहे आपला कांद्याचा, तर सतराशे हिशोबाने तुम्हाला एक कांद्याची साईज आणि पात हे मान जारवा, मग तुम्हाला काय वाटतं बरं सतराशे हिशोबाने साईज झालेली आहे चांगली आहे?
हां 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 हां, स सत्तर दिवसाच्या मानाने साईज चांगली झालेली, वातावरणामुळं
म्हणजे साईज झालेली आहे, कलर आहे आणि जारवा मस्त आहे एकदम.
कलर आहे. हो, जारवा भरपूर आहे.
म्हणजे आपण जे बायोसमृद्धी कांदा स्पेशल, बायोसृष्टी, सायझर नऊशे नव्याण्णव, रूट मॅजिक हे आपण खालून सोडले पाण्यातून आपण, तर त्याच्यावर तुम्हाला साईजमध्ये चांगला फरक वाटला आहे.
हां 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 हां, हो, साईजमध्ये शंभर टक्के फरक झाला.
म्हणजे तुम्हाला म्हणजे आता समजा आपण पहिलं रासायनिक करायचो आपण, बरोबर?
हां हां, बरोबर.
मागच्या वेळेस आपण नाही का झिरो बावन्न चौतीस वगैरे तुम्ही सोडायचे, पण तुम्हाला मागच्या वर्षी तुम्ही ते वापरलं, आता तुम्हाला मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी तुम्हाला काय फरक वाटतो तुम्हाला?
हो हो, हां हां, साईज साईजमध्ये फरक झाला ना.
म्हणजे तुम्हाला फरक वाटतो मागच्या वर्षीपेक्षा?
हो, शंभर शंभर टक्के फरक झाला साईजमध्ये.
आणि तुम्हाला कसं स्वस्त वाटलं का म्हणजे कसं वाटलं खर्चामध्ये तुम्हाला पण?
नाही नाही, खर्च स्वस्त कमी झाला खर्च चालू वर्ष नाही का.
म्हणजे खर्चामध्ये तुम्हाला पण म्हणजे कमी वाटलं खर्च आपला रामाटेचं औषध वापरल्यामुळं.
हां हां,
आणि साईजला चांगला फरक पडला, व वजन वाढले, साईज वाढली चांगली.
हो हो. वजन वजन वाढली, साईज वाढली, कलर पण चांगला आलेला आहे.
समजा आज आपलं वय जातं ना सत्तर कांदा आहे आपला आज, अजून तो कांदा आपला पंधरा दिवस घेणार आहे, तर त्याला आता अजून त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो ही जी पात आहे अजून त्याला पंधरा समज तुम्हाला सांगतो या साईज आता असं ते शंभर ते एकशे वीस ग्रॅमचा साईज असताना आता तर आपला कमीत कमी हा एकशे ऐंशी दोनशे ग्रॅम आपला कांदा जाऊ शकतो, म्हणजे एकशे पन्नास एकशे ऐंशी ग्रॅमपर्यंत.
हां हां. हो. हां हां. हो. हो हो.
काही काही ठिकाणी आपलं शंभर ग्रॅम आहे, काही ठिकाणी सव्वाशे ग्रॅम, हा सव्वाशे ग्रॅमच्या पुढे गेला कांदा आहे का नाही, सव्वाशे दीडशे ग्रॅमचा कांदा असं ना अजून ते तीस चाळीस ग्रॅम तर तसंच वाढणार त्यामध्ये, तीस ग्रॅम चाळीस म्हणजे पन दोनशे ग्रॅमपर्यंत आपल्याला ॲव्हरेज साईज मिळू शकते आपल्याला, बरोबर आहे.
हो हो. हो, अजून साईज फुगवून होईल ना. पंधरा सहज वाढेल. हो हो हो. हो, शंभर टक्के.
कारण आज त्या हिशोबाने आपण कांदा पाहतोय, काम करत सध्या अजून त्याला पंधरा दिवसामध्ये बरंच अजून ते जे पातळी शर्करा म्हणतो ते शर्करा उतरल्यानंतर साईजमध्ये चांगला फरक दिसणार आहे अजून.
हां हां.
म्हणजे आधी एवढी पात आहे, ही पात पूर्ण या पातीत आपण शर्करा म्हणतो, या पाती शर्करा पूर्ण उतरायला पंधरा घेतल्यानंतर पूर्ण साईजमध्ये चांगला फरक पडणार आहे अजून, म्हणजे दोनशे ग्रॅमपर्यंत आपण साईज आपली आरामशीर जाणार आहे.
हां हो. हां. हो हो.
तुम्हाला काय वाटते?
नाही, साईज झाली ना आता, शंभर टक्के साईज झाली. अजून फुगवण होईल ना, फुगवण चालू आहे.
पण अजून त्याच्यामध्ये होणार आहे फुगवण, अजून याच्या मानासुद्धा जाड आहे, अजून माना जाड आहे अजून, तुम्हाला सांगतो काय जारवा पण चांगला काम करू राहिला आहे आणि त्या हिशोबाने आज साईज पण एकशे चाळीस एकशे पन्नास ग्रॅम साईज गेलेली, अजून त्याच्यामध्ये पन्नास ग्रॅम साईज व्हायला काहीच अडचण नाही अजून पंधरा दिवसामध्ये.
अजून पंधरा दिवसामध्ये कांदे उतरणार नाही. हो, माना झाड आहेत आणखी. हो हो.
मग तुम्हाला आता काय वाटतं बा, आता इथं शेतकऱ्यांनी आपले प्रोडक्ट आपल्या कांद्याला वापरले तर तुम्हाला त्यांना मदत मदत होऊ शकते एकदम चांगली, तर त्यांनी समजा वापरलं शेतकऱ्यांनी, इतर शेतकऱ्यांनी त्यांना काय वाटतं मग त्यांनी वापरलं तर?
हां हा ना, नाही होईल ना, शंभर टक्के रिझल्ट भेटला ना.
मग त्यांनी वापरताना
आता फुग फुगवण झाली ना आपली, एक तर काळी जमीन आहे, चांगली साईज झाली, माल फुगवण.
पण नाही इतर शेतकऱ्यांनी वापरलं मग त्यांना काय वाटतं, त्यांना फरक वाटेल का, तुम्हाला वाटतंय का?
हां, वाटेल ना, शंभर टक्के वाटेल ना. आता साईज एवढी फुगली एकदम का.
मग त्यांना रिझल्ट चांगला भेटेल मग, मग त्यांनी वापरलं पाहिजे पण ना.
हो, रिझल्ट चांगला भेटेल. हो, वापरलं पाहिजे.
म्हणजे इतर शेतकरी जे का कांदा बागायतदार आहेत तर मग त्यांनी म्हणजे संदीप भुतकर साहेबांचं हेच म्हणणं आहे की इतर शेतकरी बागायतदार आहेत त्यांनी जर कांद्याकरता Rama Agrotech कंपनीची सर्व औषधं वापरली तर त्यांच्यासुद्धा कांद्यामध्ये जबरदस्त बदल होऊ शकतो.
हो, शंभर टक्के. गेल्या वर्षी साईज फुगवून नव्हती झाली, साईज फुगली नव्हती आणि यावर्षी चांगली साईज झाली असं.
हां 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 असं.
हां,
मग तुम्हाला म्हणजे आता आपण सर्व आपण मागच्या गेल्या वर्षी समजा आपण या क्षेत्रात किती एकर क्षेत्र आहे आपले कांद्याच्या आत्ताचं मागच्या वर्षी म्हणजे म्हणजे सव्वा एकर क्षेत्र आहे.
हे सव्वा एकर क्षेत्र आहे. हां.
आता आपण ह्या वर्षी गेल्या वर्षी तर कांदा केला होता तर तुम्हाला गेल्या वर्षी किती कांदा निघ निघाला होता तरी पण किती पण निघाला होता पन्नास
हो, गेल्या वर्षी दीडशे गोण्या निघल्या होत्या.
म्हणजे एकशे पन्नास गोण्या निघाल्या होत्या.
हो.
आणि तुम्हाला ह्या वर्षी काय काय अंदाज वाटतो तुम्हाला? माल तर आपण हार्वेस्टिंग नाही केला समजा, टाईम समजा अजून याला, तर मग त्याला तुम्हाला काय वाटतं अंदाज तुमचा काय किती गोण्या निघतील तरी पण?
हां हां. दोनशे गोण्या तर निघायलाच पाहिजे, एकशे ऐंशी नव्वद दोनशेपर्यंत गोण्या निघायलाच पाहिजे.
म्हणजे आपले म्हणजे तीस ते पन्नास गोण्या आपल्या या ठिकाणी Rama Agrotech तुम्ही औषध वापरल्यामुळं तीस ते पन्नास गोण्याचं या ठिकाणी आपलं उत्पन्न वाढणार आहे, बरोबर आहे.
हां. हो.
आपले पातसुद्धा म्हणजे एवढं वातावरण सुद्धा पात पण चांगले अजून, आणि ह्या वातावरण खराब असताना देखील आज एवढं आपण म्हणजे उत्पन्न वाढणारच आहे आपलं, घटणार तर नाही, उत्पन्न आपलं वाढणारच आहे, बरोबर आहे का?
हां हां. बरोबर बरोबर.
मग तुम्हाला आता म्हणजे अजून काय बोलायचं शेतकऱ्या म्हणजे आता आपले जे तुम्ही प्रोडक्ट वापरले तुम्हाला अजून काय बोलायचं त्याच्याबद्दल?
नाही, तुमचा रिझल्ट भेटला आम्हाला, साईज साईज चांगली झाली.
रिझल्ट चांगला आहे नाही फक्त आम्ही म्हणतो म्हणून म्हणताय का?
नाही नाही, साईज झाली आता इथं ओरिजिनल आहे, सगळं दिसतंय नाही का, साईज झालेली.
हां म्हणजे फक्त आमच्या पुरतं नका बोलू, आपल्याला काय तुम्हाला जे योग्य वाटतं ते कॅमेरा समोर बोला, कारण कॅमेरावर पाहणारी जनता पण नाही का अं, सगळे पाहू राहिले, त्यांना पण माहिती आहे सगळं कांदा.
हां, आहे बरोबर.
पण तुम्हाला काय वाटतं भाऊ, हे खरंच वापर तुम्हाला रिझल्ट भेटला का?
कल कलर आला आहे, रिझल्ट भेटला, कांदा फुगवण झाली. हे काय शंभर टक्के रिझल्ट भेटला नाही का, शंभर टक्के.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं म्हणजे शंभर टक्के तुम्ही म्हणजे पूर्ण समाधान झाले तुम्ही पूर्णपणे, तुम्ही आनंदी भाऊ, समाधानी आहे का नाही?
हो, समाधानी झाले आहे मी, कारण वातावरण आन हो.
धन्यवाद संदीप भाऊ, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिला आणि थोडीशी मुलाखत दिली, कारण तुम्हाला रिझल्ट भेटला म्हणून नाही का तुम्ही तुम्ही समाधानी झालेत.
धन्यवाद.
आणि कसं आहे, शेतकरी समाधानी तर आम्ही समाधानी, या पद्धतीमध्ये म्हणजे शेतकरी खुश तर आम्ही खुश, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर.
कारण आज तुम्ही सगळे म्हणजे खर्च चालूच आहे, पण काय होतं त्या खर्च कष्टाचं खर्चाचं कुठंतरी एका आपल्या याच्यामध्ये हे झालं पाहिजे नाही का, साफल्य झालं पाहिजे आपल्याला, आहे का नाही?
हां.
त्याच्यामुळे धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद धन्यवाद.
ओके.